शब्द देतोय, एक शब्द देतोय, जेव्हा मी माझ्या हातातला माईक खाली ठेवेल त्या क्षणाला या सभागृहात, या मैदानावर बसलेल्या, उभ्या असलेल्या प्रत्येक माझ्या भावाच्या आणि बहिणीच्या मनात, प्रत्येकाच्या मनात तीच ऊर्जा, तोच विचार आणि ते तुफान जर नाही उठवलं तर नावाचा विलास बडे नाही. पोरांनो, मी इतक्या मोठ्या अपेक्षेनं तुमच्याकडे आलोय, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. मी जेव्हा व्यासपीठावरून तिथून एंट्री केली, पहिल्यांदा तर मला एवढं कौतुक वाटलं, एवढ्या मोठ्या संख्येनं या तरुणी इथं आहे. काय बोलू मी तुमच्याबद्दल? मी तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघत होतो, तुमचेही आणि तुमच्या सगळ्यांचेही. मला एक अनामिक प्रचंड मोठी ऊर्जा, एक तेज तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. मला असं वाटलं तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर 25 वर्षापूर्वी मीही असा तुमच्यात एक बसलेलो होतो, थोडासा घाबरलेला, थोडासा गोंधळलेला, अरे यार माझं काही चुकतंय का, मी प्रश्न विचारू का सरांना? आणि हे अख्खं जग कवेत घेण्याची हिंमत असलेला. पोरांनो, आज एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला तुमच्यातल्या सत्वाची जाणीव करून देण्यासाठी आलोय, टाइमपास करण्यासाठी अजिबात आलो नाही. आणि जर तुम्हाला तुमच्या सत्वाची जाणीव करून देण्यात मी अपयशी ठरलो तर माझं इथं येणं फेल आहे. फक्त मला एक शब्द तुमच्याकडून हवाय, तुम्ही सुद्धा त्याच ताकदीने मला उत्तर द्या. तुम्ही तयार आहात का त्या प्रवासासाठी जो प्रवास तुमच्या भविष्याचा करायचा आहे? तुम्ही तयार असाल तर मी तुम्हाला तिथे घेऊन जायला तयार आहे. तुम्ही तयार आहात? तुम्ही तयार आहात? सर, जेवायला माहिती आहे ना? गेले.
अरे आवाज काढा जरा, सर काय विचारतात बघा. मेरी छोरिया छोरों से कम है क्या? बोला.
Are you ready? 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 अरे मग बस, हेच पाहिजे, हेच पाहिजे. 25 वर्षांपूर्वी मी सुद्धा याच महाविद्यालयाच्या अशा गॅदरिंग मधून उभा राहिलोय. असाच एका शेतकऱ्याचा पोरगा आहे मी, छाती ठोकपणे सांगतो. अभिमान आहे मला माझ्या बापाचा. एका शेतकऱ्याचा पोरगा आहे. सातबाऱ्यावरचा शेतकरी नाही, रोज शेतात जाऊन काम करणाऱ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे. पण आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, सगळ्या मुलींनो आणि मुलांनो, या महाराष्ट्रातले शहरांमध्ये मुलांच्या पेक्षा आणि मुलींच्या पेक्षा मी स्वतः अनुभवलं, गेली 20 वर्ष या क्षेत्रात काम करतोय, जेवढी धमक आणि ताकद, संघर्ष करण्याची वृत्ती, कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी झगडण्याचं बळ हे सर्वाधिक जर निसर्गानं कुणाला दिलं असेल तर ते कुणाला माहितीये? आपल्या मराठवाड्यातल्या मातीतल्या या सगळ्या लेकरांना. हे निसर्ग दत्त आहे आमच्या मनगटात, कारण ह्या निसर्गानं आमच्यावरती प्रत्येक वेळेस कितीतरी आघात केले, पिढ्यान पिढ्या आघात केले. कधी पावसानं आमचं रान वाहून गेलं, ऊन इतकं पडतं की अंग भाजून जावं, थंडी इतकी पडते की जीव गारठून जावा, अंग गारठून जावं. पाऊस पडला तर कधी कधी इतका पडतो की शेत रान वाहून जात, नाही पडला की दुष्काळ पडतो. तुमच्या माझ्या बाप दादांनी कितीतरी दुष्काळ पचवले, आपला बाप कधी हरला नाही. आज या निसर्गानं आमच्या सगळ्या डीएनए मध्ये का मराठवाड्याची पोरं पोरी कुठंही जगात फेकून द्या, कसल्याही खडकावर फेकून द्या, उगवून येण्याची ताकद त्यांच्यात कुठून आलेली आहे? तर इथल्या निसर्गाशी झगडत झगडत उभ्या राहिलेल्या पोरांच्या मनगटात ती ताकद आहे की जगातलं कुठलंही संकट त्यांना पराभूत करू शकत नाही. मुंबईत गेलो, जागा नव्हती सर.
राहायला जागा नव्हती. जसं मुंबईत गेल्यानंतर आपल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या आमदार निवास असतो, माहिती आहे, तिथं जायला राहायला, कारण आपण फ्लॅट मध्ये राहू शकत नाही, रूम करू शकत नाही. शिकायला गेलो होतो मास कम्युनिकेशनला, मी सेंट झेवियर्सला ऍडमिशन घेतलं होतं. थोडीशी पार्श्वभूमी सांगतो, मला स्व सांगणं जास्त आवडत नाही, पण थोडा परिचय सांगतो. मी लातूरच्या कॉक्सिट कॉलेजमधून बीसीएस केलं, पण अगदी लहानपणापासून यशवंत शाळेमध्ये होतो तेव्हापासून मला वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणं, वादविवाद स्पर्धेत भाग घेणं, निबंध स्पर्धेत भाग घेणं या गोष्टींमध्ये प्रचंड रस होता. पण माझ्या वडिलांना, आई वडिलांना वाटायचं सगळ्यांसारखं की मी इंजिनियर व्हावं. पण जेव्हा मला जाणीव झाली की मी कोण आहे, माझ्या आत काय आहे, कदाचित मी इंजिनियर झालो असतो तर हजारो इंजिनियर्स पैकी एक झालो असतो, पण विलास बडे झालो नसतो. आज तुमच्या सुद्धा काय आहे हे तुम्ही ओळखलं नाही तर काही उपयोग नाही. आणि आज तुमच्या त्या स्वची ओळख करून देण्यासाठी इथं आलोय. जेव्हा मास कम्युनिकेशन करण्यासाठी मी मुंबईला गेलो, जागा नव्हती. आमदार निवासच्या वरांड्यामध्ये प्रचंड ढेकणाच्या गर्दीमध्ये झोपून पहिले काही दिवस काढले. त्यानंतर आपल्याच भागातले मूळचे असलेले आणि आता मुंबईमध्ये आमदार असलेले राम कदम, तुम्हाला माहित असतील, आमदार राम कदम आहेत. त्यांचं गाव जे आहे आजोळ आहे त्यांचं माझ्या गावात. तर त्यांच्या गोडाऊनमध्ये काही दिवस त्यांनी आम्हाला राहायची सोय केली आणि तिथून सगळा प्रवास झाला. मी हे का सांगतो? मी याच्यासाठी सांगतोय, हे जे डीएनए मध्ये ना आपल्या डीएनए मध्ये आपल्या मराठवाड्याच्या पोरांच्या.